कपडे फाडले माझे, खाली पडून माझ्या अंगावर बसले.
सध्या राज्यामध्ये Vaishnavi Hagawane या मृत्यू प्रकरणाची सगळीकडे चर्चा सुरू आहे. सासरच्या मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून पुण्यातल्या Vaishnavi Hagawane या विवाहितेनं आत्महत्या केली. सासरच्या लोकांना राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळेच या प्रकरणाची राज्यभरात जरा जास्त चर्चा झाली आहे. या प्रकरणामध्ये आता हगवणे कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाच्या निमित्तानं पोलीस प्रशासन आणि महिला आयोगावर सुद्धा शंका उपस्थित करण्यात आल्या. वैष्णवीच्या निमित्तानं राज्यभरातल्या महिलांचा होणाऱ्या कौटुंबिक छळाचा मुद्दा या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित झालाय. आणि याच वैष्णवीप्रमाणे दररोज साधारण बत्तीस महिलांचा पती आणि त्यांच्या सासरच्या लोकांकडनं छळ होतो. एक जानेवारी ते दोन हजार बा म्हणजे एक जानेवारी दोन हजार बावीस ते बावीस मे दोन हजार पंचवीस या काळामध्ये राज्यात तब्बल एकोणचाळीस हजार सहाशे पासष्ट गुन्हे इतके नोंद झाले. खरं तर ही आकडेवारी खूप धक्कादायक आहे. या सगळ्या विवाहिता इतकं टोकाचं पाऊल का उचलतात यामागे वेगवेगळी खरं तर कारणं आहे. या सासरच्यांनी छळ केल्यानंतर भरोसा सेलकडे त्या धाव घेतात, तिथे त्यांना वारंवार बोलून समुपदेशन केलं जातं. तर काही प्रकरणांमध्ये तडजोड होते, परंतु काही ठिकाणी सासरचे लोक पुन्हा अशा महिलांना म्हणजे त्यांच्या सुनांना नांदवून घेण्यास सुद्धा तयार नसतात आणि त्यानंतर पुन्हा त्याच्या संदर्भात गुन्हे जे आहेत ते दाखल होतात. ही गुन्ह्यांची जी आकडेवारी आहे किंवा नोंद ज्या घटनांची होते ही आकडेवारी दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. या संदर्भात राज्यामध्ये ज्या आकडेवारीची नोंद झालेली आहे त्यावर एकदा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. तर राज्यातली जी आकडेवारी आहे आणि जे गुन्हे आहेत ते आता तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. एका साईडला वर्ष आहेत आणि त्या वर्षामध्ये किती गुन्हे ते आम्ही तुम्हाला सांगतोय. दोन हजार बावीस मध्ये तब्बल अकरा हजार नऊशे ब्याऐंशी इतक्या गुन्ह्यांची नोंद आहे, तर दोन हजार तेवीस मध्ये अकरा हजार सातशे सत्तर, दोन हजार चोवीस मध्ये अकरा हजार एकशे सत्याहत्तर इतक्या गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. खरं तर घर, प्लॉट, व्यवसाय, वाहन कर्ज फेडण्यासाठी पैसे मागितले जातात. या सगळी ही सगळी जी कारणं आहेत या कारणांसाठी सासरचे लोक छळतात आणि मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये तर हे प्रमाण अधिक असल्याचं दिसतंय. विवाहितांचा मुंबई, पुणे आणि मोठ्या शहरांमध्येच जास्त छळ होतो हे आतापर्यंत सिद्ध झालंय. यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या शहरांमध्ये कशा पद्धतीनं आकडेवारी समोर आलेली आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये विवाहितांचा जास्त छळ होत असल्याचं दिसतंय. मुंबईमध्ये सर्वाधिक म्हणजे चारशे बारा इतकी नोंद आहे, तर अहिल्यानगरमध्ये एकशे शहाण्णव, बीडमध्ये दोनशे त्रेचाळीस, छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी, धुळे, नागपूर, नाशिक, पुणे यामध्ये सुद्धा जास्त गुन्हे नोंद झालेले आहेत. ही आकडेवारी आता समोर आलेली आहे आणि यामुळे या आकडेवारीवर आता जर महिला आयोगानं आणि पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष दिलं तर या समस्या कदाचित वेळीच सोडवण्याचा प्रयत्न केला तर दुसरी वैष्णवी असं टोकाचं पाऊल उचलणार नाही असं या निमित्तानं आपल्याला म्हणता येईल.
Vaishnavi Hagawane या प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं घटना घडली त्याच वेळी सुमोटो दाखल करण्यात आला. यामध्ये Vaishnavi Hagawane यांची कोणतीही तक्रार ही राज्य महिला आयोगाला नव्हती. पण त्या पाठीमागची पार्श्वभूमी, मयुरी हगवणे यांच्यासाठी त्यांचे बंधू मेघराज राजेंद्र जगताप यांनी राज्य महिला आयोगाला सहा तारखेला मेल केला होता आणि तक्रार दाखल केली. त्या अनुषंगाने सात तारखेला राज्य महिला आयोगाच्या वतीनं बावधन पोलीस स्टेशनला पत्र पाठवून त्याच्यावर कडक कारवाईचे निर्देश दिले होते आणि त्या अनुषंगाने सात तारखेला ही एफ आय आर दाखल झाली होती. त्याचबरोबर त्याच दिवशी करिश्मा हगवणे यांनी मयुरी हगवणे यांच्या विरोधातली तक्रार ही राज्य महिला आयोगाला दिली होती. त्यांची तक्रार सहा तारखेला आली. सात तारखेला राज्य महिला आयोगाच्या वतीनं बावधन पोलीस स्टेशनला ही तक्रार पाठवून त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊन अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या आणि त्या अनुषंगाने ही एफ आय आर सात तारखेला दाखल झाली. एकाच कुटुंबातल्या एकमेकांच्या विरोधातल्या क्रॉस कंप्लेंट ह्या सात तारखेला एफ आय आर दोन दाखल झाल्या आणि याच्यामध्ये राज्य महिला आयोगाकडे दोन्ही महिलांनी तक्रार केली होती. हा कुटुंबातला वाद होता आणि दोन्ही महिलांनी केलेल्या तक्रारींची दखल घेऊन सात तारखेला पत्र पाठवून सात तारखेलाच ह्या एफ आय आर दाखल केल्या होत्या. चोवीस तासाच्या आत दिलेल्या तक्रारीवरती राज्य महिला आयोगाच्या वतीनं कारवाई करण्यात आली.
पण ही जी आकडेवारी आता एक दोन तीन वर्षातली काढली तर अर्थातच ही आकडेवारी खूप धक्कादायक अशी आकडेवारी आता समोर आलेली आहे. महिला ज्या आहेत त्या खरं तर सुरुवातीला पोलीस स्टेशनमध्ये, नंतर राज्य महिला आयोगाकडे धाव घेतात, पण तिथेही त्यांना जेव्हा दाद मिळत नाही आणि सारं काही संपलंय असं जेव्हा महिलांना वाटतं त्यावेळी अर्थात त्या टोकाचं पाऊल उचलतात. पण त्याआधी त्यांच्या या सगळ्या समस्येचं निरसन योग्य वेळी योग्य ठिकाणी झालं तर कदाचित अशा घटना घडू शकणार नाही असं आपण किमान या निमित्तानं म्हणू शकतो. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.